तर नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa एक्सप्लोरर मध्ये आपलं स्वागत आहे. तर आता मी जस्ट शॉप मधून आलेलो आहे. तुम्हाला लागले भूक, तर भूक लागले तर समीक्षाला काहीतरी बनवायला सांगते. तर समीक्षा, आज काय बनवणार आहेस? बाय the way, भूक लागले जाम, तर का कसं काय काय बनवणार आहे? तुला पण भूक लागली क्रिशू?
एकच खाऊ. हा.
काय खायचं मग आपण मम्माला विचारूया आपण.
आपण
मम्मा, काय बनवणार आहे तुमचं?
मामा काय बनवलाय?
तुम्हाला काय खायची इच्छा आहे?
मला काहीतरी असं स्पेशल दे खायला, म्हणजे एक स्टार्टर म्हणून दे. momos बनव आम्हाला, momos.
व्हेज की नॉन व्हेज?
नॉनव्हेजच बनव, पण मच्छीवाली बनव.
ठीक आहे.
चला, काय नक्की बनवशील ना?
येस.
समीक्षा बोलते आज momos बनवणार आहे, तर तिला बोललो नॉनव्हेज पाहिजे, पण असे फिश मध्ये पाहिजे, मच्छीमध्ये काहीतरी पाहिजे. तर बघू चला आपण momos, मच्छीवाली momos बघू चला. नंतर नाव देईनच मी त्या momosला काय आहे. तर पहिला बघूया सामग्री वगैरे काय काय आहे. एकदम अरे मला वाटतं momos कोलबीची आहे, कोलबी तर दिसते इथं. कॉर्नफ्लॉवर आहे, मीठ आहे, कोबी आहे, गाजर आहे, शिमला मिरची आहे, परत लसूण, सर्व गोष्टी आहेत बघा.
आपण रेसिपीला सुरुवात करूया.
पहिला काय टाकते?
लसूण आलंय,
लसूण आला टाकलेला आहे बघा, मस्त वास येत आहे लसूण आणि आल्याचा.
मिरची,
मिरची मिरची टाकले. तिखट नको बनवू समीक्षा, तुला तिखट आवडते मग तिखट बनव.
मला तिखट आवडते.
परतून घेतलंय.
कोल कोलंबी
आता काय, कोलबी, कोलबी टाकली बघा. कोलबी मस्त अशी लाल झाली पाहिजे ना थोडीशी.
पूर्ण तेलावर पहिले शिजून घ्यायची,
तेलावर पहिले शिजवून घ्यायची आणि
नंतर बाकीचं टाकायचं.
नंतर बाकीचं टाकायचं सगळं.
कोलंबी शिजते तोपर्यंत आपण मैद्याचं पीठ मळून घेऊया. मैद्याच्या पिठामध्ये आपण थोडासा मीठ घेऊया, त्याच्यानंतर मळून घेऊया.
अच्छा, पीठ आपला रेडी झालाय ना समीक्षा? मस्तपैकी बघा, लय एकदम लबलबीत दिसते. दाखवते बघा तुम्हाला झूम करून. एकदम फ्रेश कोलबी आणले,
आणि यासाठी छोटीच कोलंबी घ्यायची.
छोटीच कोलबी घ्यायची नाही, momos आहेत ना.
हो, momosसाठी छोटी.
खायला मला तर आता असा वासानेच भूक लागली जाम, असं वाटतं जेवणाला पण momos खाऊ. हा समीक्षा, जेवणाला पण momosच दे, म्हणजे भाताच्या ऐवजी momosच खाईन, रोटीच्या ऐवजी momosच खाईन.
नाही, जेवण बनवणार,
नाही मला तर असा एकदम जाम असा मस्त स्मेल आणि वास येते ना, असं वाटतं momos कधी होतील तयार.
बाकीचं.
What is your name?
What is the name? My name is Gananaka.
Okay, good boy. काय काय टाकतेस समीक्षा?
दाखवते तुम्हाला. शिमला मिरची,
शिमला मिरची टाकली बघा,
गाजर, कोबी,
गाजर, कोबी,
कांदा पात.
कांदा पात. मस्तपैकी स्वादिष्ट चविष्टदार दिसते खरा, लबलबीत लागणार आहे मला वाटतंय. किशू बघ, खाऊन तर बघ, खाऊन बघ कसा लागला मीठ. पत्तवला तुला, पत्तवला. तू घेतो, तू फसवतो मला, फसवतो, फसवला मला.
पाच मिनिटं झाकण देऊन ठेवायचं, म्हणजे वाफेवर तो शिजेल चांगला.
अच्छा, वाफेवरती शिजवायचं ना, म्हणजे वाफेवरती कोलबी शिजली पाहिजे ना समीक्षा.
ओके. हो,
थोडासा आता बघा मोमोजचे गोले बनवले, गोले. मला तर इच्छाच आहे momos खायची जाम, म्हणजे घरगुती momos, घरात बनवलेले momos. आणि मला आणि मला मच्छीवाले momos पाहिजे होते, तर मच्छीवाले आपण बनवतो कोलबी momos.
म्हणजे तुम्हाला बाहेरचं खायचं पण नाही.
नाव देतो मी आज त्याला. नाव काय द्यायचं आज? कोलबीचे momos, कोलबी momos, prawns momos. इंग्लिशमध्ये आपण प्रॉन्स momos बोलू त्याला, prawns momos. Okay, prawns momos नाव देऊ आपण. बघ शिजली काय समीक्षा? थोडे व्हायला पाहिजे नाही,
एक दोन मिनिट. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडं मीठ टाकून घेऊया अंदाजाने,
अंदाजाने मीठ टाक,
थोडीशी कोथिंबीर.
मस्तपैकी घाटलून घ्यायचा. मॅरिनेट मस्तपैकी मिक्स करून घ्या सर्व. दिसते भारी बघा. आणि आमचा कृषिव बघा, कृषिव गाणं बोलून दाखव एक. गुल्लू गुल्लू माया गोला टीके हैया हैया हैया.
मी बोलतो नमस्कार.
नमस्कार नको बोल, नमस्कार बोलणार आहे, घे बोल. आपला कृषिव बघा, कृषिव पण मला वाटतं ब्लॉगर बनणार आहे. तर बघूया कृषिव काय बोलते.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे. कोल्हापूर मध्ये मॉलमध्ये
कुठं मॉलमध्ये जाणार? मॉलमध्ये काय करणार जाऊन?
गेम खेळणार.
हा गेम खेळणार. कृषीचा फोटो बघा किती आहेत, हे बघा जाम फोटो आहेत बघा कृषीवचे, तो पहिलेपासूनचे फोटो. हे बघा, हे बघ कसा होता, किती मोठे केस, मुलगी बनवलेली आहे बघा. आणि ह्याच्यात इथं बघा हा माझा फोटो आहे, बाजूचा क्रिशिवचा येलो टी शर्ट आणि व्हाईट टी व्हाईट शर्ट मध्ये मी आहे. बघा आमचा फोटो दोघांचा. हे बघा, हे बघा छान फोटोज आहेत, मेमरीज त्याची आहे इथं. तर मटेरियल बघू आपला रेडी झालेलं मटेरियल. हे बघा, चवीसदार मटेरियल रेडी झालेलं आहे. मेजरमेंटवरच काढणार बोलते समीक्षा, बोलते मला मेजरमेंटवरच मेजरमेंटवरच काढणार बोलते. आज मेजरमेंट गोलच काढणार म्हणून एवढा मोठा मॅप घेतलाय तिने, एवढा मोठा पोस्टर घेतलाय साईजच्या हिशोबाने.
मेजरमेंट एका बाजूला आहे. रोटी करते ना साईजच्या.
हम्म गोल आली पाहिजे ना एकदम मस्तपैकी. मस्त गोलच आहे, गोलच. वित्ताय बॉर्ड
पहिल्यांदाच momos बनवते.
सगळी जण पहिल्यांदाच बनवतात, तू पण पहिल्यांदा. पण पहिल्यांदा असं मला वाटतंय का पहिल्यांदा तू कोलबीवाले momos बनवत असशील, नाही प्रॉन्स momos, प्रॉन्सवाले momo पहिल्यांदा बनवत असशील.
मला वाटलं तुम्ही व्हेज खात नाही तर बोलली कोलंबीचे momos बघते, ट्राय करते, आवडतात काय.
कर कर बाय माझी एकदाशी कर आणि दे खायला, भूक लागली जाम.
दहा मिनटं फक्त.
अच्छा, दहा मिनिटात होतील ना आपले व्हिडिओ, दहा मिनिटाचेच असतात. दहा मिनिटात momos आपले रेडी होतील. लय भूक लागले. आणि ऍक्च्युली संध्याकाळी काय आमचा रुटीन असते, दुकानातून दुकानात म्हणजे दुकानात असताना पाच वाजता एकतर कोणतरी चाय प्यायला बोलवते ना तर वडापाव खायला तरी जातो. पण आज तर टाइमच भेटला नाही, तर आज घरी येऊन समीक्षाला बोललो काहीतरी बनव मस्तपैकी, तयार कर, म्हणजे एक व्हिडिओ पण तयार होईल मस्तपैकी. momos म्हणजे त्या मैद्याच्या पुरीमध्ये आपली बनवलेली रेसिपी कोलबी प्रॉन्स momos. असू दे गे, पहिल्यांदा आहे, होईल बरोबर. आता बघूया momos तयार झालेले आहेत. शिजायला आता ठेवतोय उकड करायला. बघ कसे आता टाकतात, कसे ठेवतात समीक्षा, कसे ठेवायचे? मोदकासारखे ठेवायचे काय? मोदकासारखे मोदकासारखे काय करतात?
मोदकासारखं ठेवायचे ते.
मोदकासारखे ठेवायचे ना.
त्याच्यावर झाकण द्यायचं.
त्याच्यावर झाकण दे. बघूया, फर्स्ट टाइम आहे, पहिले एवढेच ठेवलेत. तर किती मिनिटं समीक्षा?
सात आठ मिनटं बघू आपण.
सात आठ मिनिटं, सात आठ मिनिटं ठेवू. चलो,
सात ते आठ मिनटं ठेवून चेक करू, जर नसतील झाले तर अजून ठेवू.
अच्छा, सात ते आठ मिनिटं ठेवू. जर वाटला नाही शिजलेत तर मग थोडा अजून वेळ जास्त ठेवू. मग तुम्हाला कॅल्क्युलेशन करून सांगतो किती टाइम ठेवायचा. तर बघू चला झालेत काय. ओपन कर समीक्षा, दिसतात तर भारी.
एक थोडासा पातळ झाला ना समीक्षा, असू दे, पहिल्यांदा आहे पण भारी लागते. वास तर मस्त येते बघ. आ, सुगंध. मोहित, डिशचं आपण नाव ठेवलेलं आहे प्रॉन्स Momos.
Prawns Momos म्हणजे कोलबी, कोलबीचं momos हा नाही, कोलबीचं momos बनवलं मस्तपैकी, दिसताना तर एकदम मस्त.
तर एक कोलबीचा, हो कोलबीचा momos.
आता खाऊन बघूया कसं लागतात. मस्त आपल्याला शेजवान चटणी दिली, सॉस दिलाय आणि मस्तपैकी momos दिले केलीच्या पानावर. बघा आता टेस्ट करूया.
टेस्ट करून बघ
वहिनीच्या हाताची पहिल्यांदाच बनवलं momos, प्रॉन्स momos, कोलबी, कोलबीचा momos आपले एक वेगळी पद्धतीने बनवलं. बघूया आता टेस्ट करून कसं लागतं. हे बघा टांग टांगाला, हे बघा माकुरला, हे बघ घे. हम्म हम्म मस्त आहे,
कसं लागलं. आणि बरं काय
मस्त. खरं सांगू तर प्रॉन्स momos आहे ना असं वाटत नाही, चिकनच वाटतं, पण प्रॉन्सच आहे. बघा तुम्हाला दाखवते आतमध्ये स्टफिंग आहे बघा पूर्ण आहे बघा प्रॉन्स बारीक बारीक सोरं टाकलेला नाही बघा. चला या आता खावाला मस्तपैकी ताव मारूया.
बघूया खाऊन. मस्त झालं आता. मोहित बोलला मस्त झाले, मी पण खाऊन बघतो. मला आता भूकच लागलेली पहिल्यापासून. आता बघतो खाऊन कसं लागतं.
हम्म
मग या बघ करतो
वाव,
होतंय?
मस्त मस्त, एक नंबर.
कोलबी आहे म्हणून कोलबीची टेस्ट येते होय
हम्म
ए कसं लागतो?
नाही?
एक नंबर.
थांब, दुधा कसं लागतो मस्त.
हम्म
आयशीच वहिनी आयशीच बनवीत रे आणि मला खावायला बोलव बघ सांगितलंय.
अशी करतो
मस्त मस्त.
समीक्षा मस्त झाले एकदम.
Thank you.
आणि बघ तू पण
नाव काय मंडळी तुमचं?
ए कॅमेरामॅन,
तू पण टेस्ट तू पण टेस्ट करून बघ.
ए कॅमेरामॅन,
एकदम मस्त लागले ना momos. समीक्षा, momos भारी लागतात, खरंच सांगते, एकदम भारी लागतात.
momos एकदम मस्त आलं. रेसिपी आवडली असेल आणि कशी बनवली ते पण पद्धत आवडली असेल, व्हिडिओला पहिले लाईक करा आणि तुम्ही पण ही रेसिपी बनवून बघा, घरी एकदा ट्राय करून बघा कशी लागते आणि आम्हाला डबल कमेंट मध्ये सांगा का रेसिपी कशी झाली ती. चला आता सगळी खातान टेस्ट करताना सगळी कशी लागते काय. ऋषी मस्ती करते.
क्रिशिवच्या मस्तच चालले. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा सर्व व्हिडिओ.
व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन रेसिपी, नाही तर नवरात्री गरबा आपला गरबा फॅन्सी गरबा असते
तुम्हाला पुढली
फॅन्सी गरबा.
तो बघायचा असेल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
व्हिडिओ पण
चला
तुम्हाला पुढली व्हिडिओ पण एकदम युनिक दाखवेन.
तर बघूया पुढची युनिक व्हिडिओ आपली येणार आहे, तर तुम्हाला मी व्हिडिओ नक्कीच दाखवणार. तर चला, बाय बाय.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.